की या मातीमध्ये जो इतिहास नेसरीच्या खिंडीचा सांगितला जातो, हा इतिहास जेव्हा सांगितला गेला, जेव्हा बहलोल खानाला सरसेनापती प्रतापराव गुजरांनी धर्मवाढ दिली आणि त्यानंतर महाराजांसमोर उभं राहिल्यानंतर महाराजांनी सांगितलं, बहलोल खानास गर्दीस मिळवल्याखेरीज रायगडावर आम्हाला तोंड दाखवू नका. आणि जी मनात स्वाभिमानाची ठिणगी पेटली, अंगार पेटला, त्यानंतर 7 वीर दौडले होते. आणि मग कुसुमाग्रजांनी आता जे काव्य लिहिलं ते वेडात मराठे वीर दौडले सात, म्हणजे आगीचा लोळ होऊन जेव्हा प्रतापराव गुजर आणि त्यांच्या बरोबरचे 6 इतर वीर हे बहलोल खानाच्या छावणीवर तुटून पडले होते, तो पराक्रम या नेसरीच्या खिंडीनं पाहिला होता, तो पराक्रम या मातीनं पाहिला होता. आणि याच मातीनं स्वामीनिष्ठा काय हे पाहिल्यानंतर, याच मातीनं स्वाभिमान म्हणजे काय ते पाहिल्यानंतर, याच मातीला 2 जुलै 2023 ला ही स्वामीनिष्ठा धुळीत मिळत असताना याच मातीमध्ये स्वामीनिष्ठेला मूठ माती देऊन जर भूमिका बदलल्याची परिस्थिती ही 2 जुलै नंतर इथल्या लोकप्रतिनिधींनी दाखवून दिली असेल, तर तुम्हा मतदारांची आता जबाबदारी आहे की जेव्हा जेव्हा कुसुमाग्रजांनी त्या कवितेत म्हटलंय, वेडात मराठे वीर दौडले सात, या गाण्यात कुसुमाग्रज म्हणतात की जेव्हा जेव्हा धुळीचे लोट उठतात तेव्हा तेव्हा ते मराठ्यांच्या टापांचे धुळीचे लोट आहेत, ते स्वाभिमानाचे धुळीचे लोट आहेत. जर नेसरीच्या मातीतल्या धुळीच्या लोटातून सुद्धा स्वाभिमान कळत असेल तर मग ज्यांनी गद्दारी केली त्यांना जागा दाखवल्याशिवाय ही चंदगड विधानसभेची स्वाभिमानी जनता गप्प बसणार नाही.